शेतकरी बंधूंनो, ब्रश कटर मशीन ज्याला शेतातलं बांधावरचं किंवा गार्डनमधलं आसपासचं कुठल्याही प्रकारचं गवत तुम्ही या ब्रश कटरच्या माध्यमातून कट करू शकता. तर बॅक पॅक म्हणजे पाठीवर अडकवता येणारा किंवा मग साईड पॅक असे दोन्ही टाईपचे ब्रश कटर आपल्याकडे आहेत. तर त्याला जे कटिंग व्हील्स येतात ते वेगवेगळे असतात. तर हे तीन दाताचे कटिंग व्हील येतं, हे नायलॉनचं एक येतं, तसेच हे जे व्हील तुम्ही बघताय हे व्हील एक येतं, हे गाडी येतं, त्याला घास वगैरे काटायचं असेल किंवा तुम्हाला बाकी काही कटिंग करायचं असेल तर तुम्ही ते कटिंग करू शकता. तसेच खुरपणीसाठी हा रोटावेटर येतोय. तर आता याचा लाईव्ह डेमो आपण एक इकडे बघूयात. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी. तर सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा तसेच बाकीचे काही पिकं असतील किंवा फळबागेच्या झाडाच्या बुडांमधलं गवत काढायचं असेल किंवा खुरपणी करायचं असेल तर तुम्ही या ब्रश कटरचा वापर करू शकताय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी हे ब्रश कटर मशीन आपल्यासाठी उपलब्ध आहे. हवेत फिरवी, हवेत वर फिरवी, ओके. तर अशा रीतीनं तुम्ही सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी या ब्रश कटर रोटावेटरच्या माध्यमातून करू शकता. याला शेतातलं बांधावरचं गार्डनमधलं गवत वगैरे काढण्यासाठी तीन कटिंग व्हील येतात, नायलनचं चाळीस ब्लेड, चाळीस दातावाला एक आणि तीन दातावाला एक, असे तीन कटिंग ब्लेड हे तुम्हाला या मशीनसोबत येतात. आणि हा रोटावेटर तुम्हाला पाहिजे असेल खुरपणीसाठी तर तुम्ही घेऊ शकता, जर गरज नसेल तर तुम्ही नाही घेऊ शकत. तुम्हाला फक्त ब्रश कटर मशीन येईल जी की कटिंगसाठी वापरतात, आणि खुरपणीसाठी जर तुम्हाला याचा वापर करायचा असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा हा रोटावेटर घ्यावा लागतोय. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी आम्हाला आमचा जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस म्हणजे nine six double nine one double zero double two five या नंबरला संपर्क साधल्यास याची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवर घरबसल्या या ठिकाणी मिळणार आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास अशा रीतीनं तुम्ही जे काय बाग असेल किंवा झाड असेल त्याच्या अवतीभोवती तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. तर सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी या व अन्य पिकांमध्ये कोळपणे, खुरपणे, डवरणीसाठी तुम्ही समोर हा छोटा रोटावेटर लावून कोळपणे, खुरपणे, डवरणी काम करू शकता. आणि अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती तुम्हाला घरबसल्या मिळेल. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. छोट्या ऑपरेटिंग दाखव जरा त्याचं. हा समोरचा रोटावेटर आहे. तर कटिंग ब्लेड काढून हा रोटर जोडता येतो आणि हे काढून परत इथंच तुम्हाला कटिंग ब्लेड जोडता येतात. हँडल बिंडल पकडायला दाखव सगळं. ओके, इकडून हे बॅग अडकवल्यासारखं अडकवायचं. रेस हे तुम्हाला इथं हातामध्ये दिलेली आहे आणि ही फोल्डिंग वायर असल्यामुळं पाठीमागं अडकून तुम्हाला आरामात काम करता येते. फिरव. ओके, हा थांब, असं वाढव. ओके, ठीक आहे, ठीक आहे, लावून दे. तर शेतकरी बंधूंनो, हा रोटावेटर डेमो आपण बघितला. तर याला कटिंग व्हील लावून तुम्ही शेतातलं बांधावरचं किंवा आसपासचं सर्व प्रकारचं गवत तुम्ही कटिंग करू शकताय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा.
महागान पुढं बघत नाही.
तर याला जे काही अटॅचमेंट येतात ते वेगवेगळे अटॅचमेंट आपण याच्यासोबत देतोय. तर अटॅचमेंट म्हणजेच कटिंगचे तीन व्हील तुम्हाला जसं दाखवलं आपण तसं आता हा हा रोटावेटर याला याच्यासोबत येतो. तर हा रोटर तुम्ही पुढे जोडू शकता, इथून निघतो रोटर हा. तसेच कटिंग व्हील जे आपण म्हणलं, आता हे तीन दाती कटिंग व्हील झालं, परत दुसरं हे राऊंडचं एक झालं, तसेच नायलॉनचं एक कटिंग व्हील झालं. आता हे तुम्हाला पॅडी गार्ड म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मेथी घास वगैरे कट करता त्यावेळेस तुम्हाला एक साईडला घास पाडण्यासाठी किंवा बाकीचे काय तुमचं गवत वगैरे एक साईडला पाडण्यासाठी ते गार्ड असते. तसेच ह्या कटिंग व्हीलला देखील या ठिकाणी गार्ड येते तुम्हाला. हे तुम्हाला बघितलं तर लक्षात येईल डायरेक्ट. नायलॉन व्हील आहे वरती, तीन दाती एक व्हील आहे. तर फोर स्ट्रोकचे सगळे ब्रश कटर आपल्याला, ज्याला ऑइल पेट्रोल मिक्स करायची गरज नाही, आवाज व्हायब्रेशन वगैरे कमी असतंय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा.
तर ऑनलाईन बुकिंगसाठी आम्हाला नंबरला संपर्क साधा, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस, nine five two six seven double two five या नंबरला संपर्क साधून संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवा. ऑनलाईन बुकिंग केले तर डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल. Indian Agro Industries चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी आहे, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर.